नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे मोजणीबद्दल माहिती. आता मो मोजणीचे अनेक प्रकार आहेत, पण चालूला सरकारने हद्द कायम म्हणजे पूर्ण गटाची मोजणी कंपल्सरी केलेली आहे. त्याच्यामुळं वहिवाटीची मोजणी ही आता सरकारी भूकर मापक हे देत नाहीत. त्याच्यामुळं आपला अर्ज हा भरताना पोट हिश्श्यामध्ये भरावा लागतो. त्यामुळे प्रत्येकाने ज्याची त्याची काळजी घ्यावी. अर्ज हा पोट हिश्श्यामध्ये भरावा तरच त्याचा आपल्याला प्लॅन सँक्शनला फायदा होतो, नंतर अन्यथा आता प्लॅन सँक्शनला आपल्याला फायदा भेटत नाही, कारण तो कॉर्पोरेशन पण आपल्याला एन ओ सी देत नाही. त्याच्यामुळे आपण याची काळजी घ्यावी.